नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातली सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत एवढी स्वामीने मी प्रार्थना करते आणि या नवीन व्हिडिओला सुरुवात तारखेलाच महिन्यामधला चौथा गुरुवार आलेला आहे आणि त्या दिवशी सफल एकादशी देखील आलेली आहे तर शुभ असा संयोग जुळून आलेला आहे आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी सकाळीच या झाडाचं एक पान आणायचं आहे हे पान आणल्याने आपल्या मनोकामना इच्छा ह्या देखील पूर्ण होत त्याचप्रमाणे सात पिढ्याचं दारिद्र्य आपलं दूर होईल कोणताही शत्रू घरी येऊन आपली माफी मागेल आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होईल इतका प्रभावी आणि चमत्कारी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो अशी प्रत्येक मराठी महिन्याचे वेगळे महत्त्व आहे आणि त्या त्या महिन्यात विविध व्रत वैकल्ये हे साजरे केले जातात त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष मार्गशीर्षा श्रावण महिना खूप पवित्र आहे तसाच मार्गशीर्ष महिना हा देखील कारण वर्षातील बारा महिने हे विशेष आहेत वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला हे समर्पित असतात त्यापैकी एक महत्वाचा विशेष असे महत्व आहे आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य प्राप्त वापरणे सुवसिनी महिला हे व्रत करतात तर महिलांचे तीन गुरुवार झालेले आहेत आणि चौथा गुरुवार आलेला आहे तर या दिवशी सफल एकादशी देखील आलेली आहे या दिवशी काही महिला ह्या उद्यापन करतील किंवा काही महिला उद्यापन करणार नाही ज्यांना जसं जमेल त्यानुसार त्या, त्या उद्यापन करतील तर अशा ह्या विशेष स्थितीला म्हणजे मार्गशी महिन्यामधला चौथा गुरुवार आलेला आहे आणि त्यामध्ये सफल एकादशी देखील आलेला आहे तर हा जो उपाय आपण केला तर याचा आपल्याला दुपटीने फायदा हा नक्कीच मिळेल आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे परंतु हा जो उपाय आहे तर हा उपाय आपण बाराच्या आतमध्येच करायचा उपाय तुम्ही कधीही करू शकता बारा वाजल्यानंतर ना हा उपाय तुम्हाला करता येणार नाही ना। हा उपाय केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा हे असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये कष्ट करतो मेहनत करतो आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला कष्ट तर करावेच लागते परंतु या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करत असतो भरपूर कष्ट करतो परंतु कधी कधी कितीही कष्ट केले कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना आणि कष्टाला फळ मिळत नाही आणि बराच वेळ आपण म्हणतो माझं नशीबच खराब आहे परंतु जर विशेष तिथीवरती आपण आपल्या कष्टासोबत आणि मेहनतीसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा केली तर नक्कीच आपलं नशीब आपल्याला साथ आपल्या कुंडलीमध्ये ग्रह हे कम असतात तेव्हा आपले प्रयत्न आणि मेहनत अपूर्ण पडत असते आणि म्हणूनच या योगावरती जर तुम्ही हा उपाय केला तर मला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल तुमच्या सर्वांच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल तसेच प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक तरी शत्रू हा असतो जर शत्रू हा तुमचा गोपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहित असेल त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होऊन तुमच्या घरी येऊन माफी मागतील तसेच माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न राहून घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडे आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात त्यातला एक झाड म्हणजे औदुंबराचं झाड ज्याला उमराचं झाड असेही म्हणतात साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराचे आख्यायिका आहे भगवान शिवशंकरांचा दुसरा अवतार अवधोतेश्वर महादेव या झाडाखाली निवास करत असतात या अवधेश्वर महादेवाचे स्मरण करून आणि दत्त दिगंबरांचे नामस्मरण करून आपल्याला हा उपाय करायचा आहे एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्ताने साधना केली यात कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूने औदुंबराला सदैव फळं येतील तसेच या पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल ज्या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते तसेच या झाडाचे सेवन जन्मजन्माचे पापे हे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते इतर महत्व या उमराच्या झाड जाड़, झाडाला दिलेले आहे तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे शक्यतो ब्रह्म मुहूर्तावर उठायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमटवर हलद टाकायची आहे आणि त्याच्यानंतर आंघोळ करायची आहे सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि या दिवशी शक्य असेल तर पिवळे कपडे हे आपण घालायचे आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपण श्री विष्णू माता लक्ष्मीला विधिवत त्यांची पूजा अर्चना आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो, तो उपाय आपल्याला करायचा आहे प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही उपाय करतो तेव्हा देवी देवता आहे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ मिळत असते पण हा उपाय करताना आपल्याला मनामध्ये श्रद्धा विश्वास ठेवूनच करायचा आहे सर्वप्रथम तुम्हाला तांब्याचा कळश शुद्ध पिण्याचे पाण्याने भरून घ्यायचा आहे त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ आणि एक चमचा वर कच्चे दूध तसेच चिमूटभर हळद तुम्हाला टाकायचे आहे यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुम तु, तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दोन अगरबत्ती तुम्हाला घ्यायचे आहेत सोबतच हळदी कुंकू आणि अक्षता सुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे उंबराच्या झाडापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे अगरबत्ती लावायची आहे यानंतर जे जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे हळदी कुंकू लावायचं आहे आणि जे तांदूळ तुम्ही सोबत दिलेले आहे तर त्या तांदळावरती थोडेसे हळदी कुंकू टाकून तुम्हाला लाल पिवळ्या अक्षता असतात तर त्या तयार करायच्या आहेत आणि त्या वृक्षाला अर्पण कर करायच्या आहेत यानंतर ना सात प्रदक्षिणा करायच्या आहेत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्हाला म्हणत राहायचं आहे आणि सात प्रदक्षिणा तुम्हाला करून घ्यायच्या आहेत त्याच्यानंतर ना आपले दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि त्या वृक्षाचं एक पान जाहीर ते तुम्हाला तोडायचं आहे तुम्हाला माफी मागायची आहे हे पान तुम्ही कशासाठी नेत आहात ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे आणि एक पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे घरी आणल्यानंतर ना हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे थोडंसं लाल कुंकू घ्यायचं आहे त्या कुंकूमध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक काळी घेऊन तुम्हाला त्या पानावरती अगदी एक ते दोन शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे जसं की नोकरी प्राप्ती असेल तर नोकरी मिळण्यासाठी धनप्राप्ती होण्यासाठी मुलांची प्रगती होण्यासाठी शत्रू त्रास दूर होण्यासाठी कुटुंबाची प्रगती होण्यासाठी जे काही तुमची इच्छा असेल त्या पानावरती तुम्हाला लिहायचं आहे यानंतर तुम्हाला काय करायचं आहे थोडेसे मुठभर तांदूळ एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला त्या तांदळावरती हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे यानंतर ना त्या पानाला हळदी कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत फुलं अर्पण करायचे आहेत तुम्ही अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि दोन्ही हात जोडून मनापासून तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान विष्णू माता लक्ष्मीला तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे याच्यानंतर तुम्हाला तुम्ही जर महालक्ष्मीची पूजा मांडलेली असेल तर तिथेच तुम्हाला श्री सुक्तमच पठण करायचं आहे आणि संपूर्ण दिवसभर हे जे पान आहे तर ते तिथेच आपल्याला ठेवायचं आहे सायंकाळी तुम्हाला चार वाजता नंतर काय करायचं आहे एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे पान आहे ते ठेवायचं आहे त्या खालीचे तांदूळ तुम्ही ठेवले होते तर ते तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ काढायचे आहेत आणि ते सुद्धा त्या पानावरून पानावरती ठेवून तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे यानंतर तुम्हाला ही पोटली घेऊन ज्या वृक्षाचे तुम्ही पान आणले होते त्या झाडापाशी तुम्हाला जायचं आहे आणि त्या झाडाच्या एखाद्या फांदीला ही जी पोटली आहे तर हे तुम्हाला बांधून घ्यायचं आहे जेव्हा तुम्ही ही पोटली बांधणार आहात त्यावेळी तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे जसे की तुमच्या मुलांना नोकरी हवी असेल तर नोकरी प्राप्तीसाठी तुम्हाला बोलायचं आहे किंवा तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसाय चांगला चालण्यासाठी किंवा मुलांचं लग्न आहे तर त्याच्या संदर्भात म्हणजे कोणतीही तुमची कठीणातली कठीण इच्छा असेल ते देखील तुम्ही मनापासून बोलायचं आहे एखादा शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर ते देखील तुम्हाला लिहायचं आहे कोणताही शत्रू हा घरी येऊन तुमची माफी मागेल जी कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे तर मंडळी अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद